होय. मामा, मामा, हो मामा, कुठं?
झालं
हा, जेवण झालं इतक्यातच.
चला तुम्ही जेवायला.
पोटच मार बी नंतर.
अरे हो ना मामा, हो मामा.
जाऊ ना, पोटभर जेवला काय?
हा, जेवलो.
हा, पाहुणा पोटभर ढेकर हा नुसतं जेवलाय.
मला मला काही खांड ठेवलं की नाही?
उठा उठा. हा.
काय नाही ठेवलंय, सारं खाऊन टाकलंय, हाडकं हाडकं ठेवले. आणि ते हा.
कोणा जवायला? जवायला
उठा ना मामा, मामा उठा ना, जेवून
हा.
नाही.
घ्या ना.
एक काय?
हो, जेवून घ्या. ते मामी सारखी ती मांजरा ऊस राहिली.
पाहुणे चारतो आता. मला काहीच नाही खायचं आता.
अहो हाय ते काय ते रस्ता आहे जरा सन मिरची बरोबर खा आता.
मामी उठा हो.
ते जावाने सारच घेतलंय वरपून, काय नाही ठेवलंय.
तुला कळत नव्हतं काय नवरा बाहेर झोपले म्हणून?
मग आता मी काय करू, त्यांनी घेतलंय सारं बघूनच घेऊन बसले जवळ.
मामा सगळ्या किती सांगतो, उठून बसा तुम्ही.
काय?
हा.
काय झालं, मी जेवाय बसलो, मामी गेली ते मांजर हानी धाणी.
हा. बर.
बरं तिने ते पातेलं ठेवलं माझ्या पुढं सरकून.
हा.
काय जावायला लागत ते घ्या. मी पाच भाकरी आणि तेवढं पातेलं संपवलं डायरेक्ट.
हा.
ते मी काय करा, पळी घेतली का खाली, पळी घेतली का खाली, पळी भाकर मोडलीच नाही. तेवढं 1 किलो मटण नाही का दाबलं.
अहो पण दुसरे बी आहे ना खाणारे, दुसऱ्यांना काय पोट आहे का नाही?
नाही, आहे ना, आहे.
हा, नुसत्या खाण्यावर पडलेले असता तुम्ही.
जाऊन द्या मामी, तुमच्या हाताला लई चव, तुमच्या पुढे नाही जमत असं एवढं.
हा, म्हणून तुम्ही इथं पडलेले.
पण जवळ यावं ते 700 रुपयाचं मटण होतं ते.
हम्म?
नाही तर काय बाई.
हा.
एकदम माश्या मुखेच गेला म्हण का काय तुम्ही काय काय कुत्रा.
अहो पण आमचा विचार करा ना तुम्ही.
हं?
हा ना.
खाय रसा बिसा खा.
हा.
एक तर तुम्हाला महिना झाला तरी तुम्ही इकडे पडेल.
बरं नशीब ते रस्ता तरी ठेवला, थोडा फारक व्हायना खरडून खुरडून खायला.
मामी मामी संध्याकाळी मामाला सांगा अंडी आणा आणि मासे आणा.
बाई पाहिलं का आता ते जावायने लय वैताग आणला बाई.
1 किलो मासा आणा आणि एक दीड दोन एक डझन अंडे आणा. आणि या बा मामी, याच्या पातळ भाकरी करा व अंडे सुके बनवा आणि मासा तळून घ्या.
जावई, जावई, तुम्हाला एक सांगू का? तुम्हाला जर रोजचं असं खाणं जर चाललं ना तर तुम्ही आमच्या कुच चालो.
हं.
हा ना.
नाही मामा, अबा सगळं तोंड आणा पण खाणं पिणं तोंडून नाही आणा.
हा, आता अंडे मासे, आता मटण आलंय.
हा. हा, कोणाला टाइम बाई एवढा करायला, मला काय काम धंदा आहे का नाही?
हा. तुमची
जावा
नाही नाही.
मा तुमची मामी,
बाई आपल्या आपल्या घरी जा ना. लेक माझी, लेक माझी तिकडं आणि तुम्ही काय करू राहिले इकडं?
तुमची मामी करू करू पाहिजे किती बारीक झाली.
हा, आणि हे चालले असे होत.
हं.
जाऊन द्या मामी, इथं आले मा पोटात निश्चिती झाली.
हा, तुमच्या पोटात निश्चित झाली पण आमची फजिती झाली ना.
आम्हाला खांड भेटायला खायला खांड.
तर
हा?
तुम्ही खावा बोंबलाचं खाट मामाचा.
हम्म, हे चांगले गंमत आहे बाई आता तर.
मामा ते सांग सारखं बोल, लय लय आता लय तरमळे, लय तरमळे दिसलो ना, जेवून घ्यावा.
काय सरळ झोपायचं.
हा, आता खाल्लं एवढं तर झोप येणारच. हा?
मामी ते मांजर सारखं डोकं घालतो होता बा, ते रस्ता पिईन ती.
हा. पोरगी माझी तिकडे तक तक करती बाया, खुशाली तर बसलेले.
हं, पाहुणे पाहुणे जपून ठेव ते संध्याकाळच्या काम येईल.
काय नाही नाही, शिळ्या नाही खात पाहुणा.
तेच दिल मी त्यांना.
हा.
अंडी आणा, माशी आणा, तुम्ही सोडा आणा, ते खातो मी.
हा, चांगला माल लागतो आहे ना, घरी जायला नको तिकडं.
घरी काय मामी आता इकडे पोट भरतच आहे ना. अ बाय माणूस का करता करतो मामा?
अहो पण मग अहो जावई तुम्हाला पोट.
माणूस करता पोटा करताना मा एवढं पोट भरतं मग काय तिकडे एवढं?
हो. पण मग आमची पोरगी तिकडे नांदते आणि तुम्ही आमच्याकडे नांदता का?
मग काय जमानाच उलटा आलाय बाई आता तर.
जाऊ ती ती मी काय म्हणतो, ती सास सास सांभाळी ती आणि मी आहे सास सासरा, काय फरक पडतो?
हा ना आम्हाला नको, आम्हाला नको, आम्ही आमची भक्कम आहे.
बरं बरं मामा उठा, तुम्ही उठा, तुम्ही उठा, मला लावून दे,
हे जस काय घर जावाय सारखीच गंमत झाली बाई आता इथं.
लावून द्या मला तसं.
तो घर जावई परवडला बाई, पण हे नको बाई असं. बाई बसल्या बसल्या डुलक्या मारून राहिले ते, पडायचे डोकं बिकं फुटायचे. उठा तिकडून, पसरू द्या त्यांना.
वैताग आणला भैया पाहुण्याला.
हा आपल्याला न्यावं लागेल दवाखान्यात आणखीन.
काय करावं आता?
ते बघ डुलक्या मारून राहिले ते.
त्याला असं असं खाली पड मग.
जाऊ दे बाई, मी नाही बाई मग.
खाली पाड, खाली पड असं.
उठा ना, पण तुम्ही बी आला ना जागेवरून.
बरं झालं का? मी तरी उठून काय करू सांग.
तुम्ही काय जिंदा चला जेवायचंय काय जिंदाडवानी पडले.
काय राहतं, काय राहतं का तिकडं? सगळे कांडे त्याला खाली.
अरे देवा बाई, आता मी काय करू बाई आता.
हा
अ जावाई,
हा?
हम्म, हम्म.
जावाई, अहो झोपा घेऊन राहिले काय? नीट झोपा जरा, पडताल बिडताल. ती पोरगी मलाच बोलायला आणखीन.
झोपा, तुमच्या अंगाला कोचा नका बसायला.
मामा सर.
झोपा
बाई काय लुंडकतोय माय, झोपा कशा येतात एवढ्या.
झोपा.
हा मग काय आहे?
मग का तरी आग येतोय, काय करतोय जाऊ?
वैताग आणला बाई आपल्याला.
तू आकी बारी बारी माझ्या बरोबर काय खाऊ घाल त्याला.
तुम्हाला लागत आहे चांगलं चांगलं म्हणून मी करते, तुम्ही तर राहिले बाजूला तेच खाऊन घेतात. झाले आता दिली तन्नी मारून, धारढूर पंढरपूर.
आता संध्याकाळपर्यंत झोपेल, परत संध्याकाळी उठेल.
मी नाही करणार मासे विषय, मी तुम्हाला पहिले सांगून ठेवते, आपल्याला ते जमणार नाही.
नाही करा तर नाही करा तर वाद करतो ते.
मग तुम्ही तुमचं बघून घ्या, त्याला म्हणा ना जा आता म्हणून घरी किती दिवस राहतो बाबा इथं.
तर म्हणलं ना मी.
मुक्काम ठोकला इथं नुसता.
तेव्हा ते इकडे पोट भरत भावाला.
हा तिकडे पोरीला फोन करा म्हणा बाई, नाव येईन त्या बाबाला घेऊन जाय.
तूच कर तो पुरीला फोन.
काय करा बाई आता बाई, माझी दुसरी लेक अशी नाही बाई, जा बाई बी असं नाही बाई, लय चांगले बाई आले बिचारे आपले, उभे उभे आले, उभे उभे गेले.
कर फोन कर. मग त्याला फोन कर, त्याला तर करला आणलेला या म्हणा.
आणि इकडे तो फोन द्या, फोन द्या.
आंबार आंबार असेल बरोबर.
हा बाबा त्यांच्या अंगी लागून देईल का आमरस, ठेवील का त्यांना?
हा ठेव ठेव.
या बाबाची सोय लावा काहीतरी पहिले. आता फोन बी निघतो नाही कामात आजच्या दिवस.
धर.
त्या बघा बाई, ते तंगडे बघा,
काय आता आहे ते बरं आहे.
दात सांभाळा, एक पडलेला आहे पहिलेच, आणखीन एखादा पडायचा.
त्याला झोपात बांधते राहते का रात्री माझा जर झोपेल आणि मा बोकांडी झोपेल.
हॅलो, आता का बसा. पूर्वा ए बाई, तुझा बाप म्हणत होता लेक जावई बोलो आमरस खायला, या न दोघं. हा आमरस करते मी, या.
त्याला कपडे करू म्हणा ये.
आता धोंड्याला आत्ता नाही.
दोन थाट तांब्या द्यावं लागत याला.
हा या दोघं दोघं, हा आमरस करते मी, या.
काही नको काय करता चालू झाला.
हा तुझ्या बापाला लय आठवण येऊ राहील तुझी.
मामा
हा हा
हा
आपलं कपडे
हा?
आता बाई झोपले होते ना तुम्ही तर?
आता काय
कपड्याचं माप देऊन टाकू मला, तुम्ही म्हणता कपडे शिवायचे पाहून.
अजून धोंड्याचा महिना लांब आहे, दिवस रात्र इथंच पडलेले.
अजून लाभ आहे, तुम्ही झोपा झोपा, तुम्हाला नाही काही घेणार, तुम्हाला अंडरपॅड सुद्धा घेणार नाही आता.
हा मग काय.
मग सफर घेतो का?
काहीच नाही तुम्हाला.
हम्म.
तुम्ही आता रोजचं जर हे खाते.
मग काय, जावा ना आपल्या आपल्या घरी. आता कतर आलाय बाई मला तर.
हा? झोपा.
अगं बाई, पूर्वा आली बघा.
राम राम.
अगं बाया,
राम राम.
बस
माझी लेक आली ग. कशी बाई तू?
बस.
हा,
साडू.
मस्त आहे आई.
साडू
चांगली आहे ना?
तू
हा,
इथंच आहे का अजून?
कशी आहे?
मी पण चांगली आहे बाई.
हा, ते येणच आहे.
हा हा, बस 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 इथं बस.
हम्म.
आले का बाई?
हा बस बाई, तुझ्या बापाला
हो.
हा, बाबा कसे आहेत?
भेट, बापाला भेट बाई, बापाला भेट.
बरं आहे तो.
बरं आहेत ना?
हा, बरं.
हा, ते 12 महिने इथंच पडलेलं आहे बाबा.
साडू इथंच आहे काय? अहो, मागच्या महिन्यात आलतो आम्ही, इथंच होते.
बस नाही.
अहो जावई आमच्या पाचवीला पुजलेले आहे आमच्या ते.
अहो जावाई, काय सांगा तुम्हाला, पोर तिकडे जावाई इकडे, काय सांगा त्या.
अहो बघा ना, साडू आले तुमचे.
ओ दाजी, कधी आले दाजी इथं?
हा.
उठा ना.
अगं बाई, दाजीला 2 महिने झाले, दाजी इथंच मुक्काम आहे.
कधी आले नको विचारू, कधी जाणार आहे विचारा.
हा, हे विचार बाई.
हा,
इथंच असते ते.
पुढे सारखा साडू आली बा, मेवणी आली.
पण हे नाही पटलं बरं का आम्हाला.
काय?
त्यांना घर जावई करून घेतलं. मला काय जमलं नसतं का?
नाही हो, अहो घर जावाई नाही हो.
अहो त्यांना काय घर जावई बिरजावई नाही केला आम्ही.
मग
मी अजून किती करतो विचारू तिला का हो?
मामी, ओ मामी, सोड्या कर आहे का तसं?
काय आहे?
काय?
सोड्या कर, पोट जास्त फुगले.
फुगलाय जास्त खाऊन.
काय खाल्लंय?
मटण.
अरे वा, मटण केलं काय?
आता नाही हो.
किती किती आणलं माहितीये का बाई?
वाढ बर आपल्याला.
आता काय,
यांना तर खूप आवडतं मटण अगं.
अहो मला नाही ठेवलं यार,
वाढा ना.
मला नाही ठेवलं काहीच.
अहो आम्हालाच नाही ठेवलं काही, सारं खाऊन टाकलंय.
तुमच्या सासूबाईने सगळं त्यालाच वाट त्या पाहुण्याला.
मी म्हणलं यांना पोरीला बोलवा, आमरस तरी खाईल पोरगी, म्हणून तुम्हाला फोन केला.
हम्म.
म्हणलं काय जावई लहान येतं बिचार आपलं राहतं घंटाभर, खाता पिता जाता निघून, यांच्यासारखं थोडी आहे.
मामी त्याला आमरस करा आणि मला बोंबील बनवा.
हं?
असंच करतो बाई, असंच
पाहिलं ना,
अहो दाजी,
करतो बाई.
पाहिलं ना.
ओ दाजी, ताई नाही आली का?
ताई नाही येत, ताई बसली बिचारी तिकडं रानातलं काम करत, हे बसले इकडं मटण हाणत.
नाही ती नाही,
अहो दाजी, यायचं तर मग ताईला घेऊन यायचं नाही, एकटे काय बरं इथे येत?
नाही बाई, पोरीला पोरीला कधीच आणत नाही, त्या पोरीला माहेर माहित नाही बिचारी, तिकडे ती राब राब राबती,
नाव किती ठेवतील लोक.
ती ना ती काय ते ती काय करते भाकरी काय टायमाला ना शेंबूड तो मला तिच्या हातचं गाणं गोड लागत नाही.
त्यांचे आई बाप सांभाळत बसली, हे बसले इथं.
शी.
शंभरू पाहिलं का आता?
कोणाच्या?
बायकोचं तुमचं मेवणीचं.
हा, पण ती काय शंभडी बिमडी काय?
शेंगुड गावात सर्दी झाली असेल, सर्दी.
हा
त्याचं मामीचा हातच्या भाकरी किती खावा असं वाटतं.
हम्म.
हा
मावाला आहे ना
तुम्हाला आहे तर काय सवय लागलेली,
हा
आल्यापासून
हा बस.
काम करायचं नाही काय नाही.
आल्यापासून 27.5 किलो वजन वाढलं आपलं.
बाई बिन लाजाने सांगता आणखीन.
अरे वा,
अहो दाजी,
तिकडं तुमच्या बायकोचं कमी झालं असेल काम करू करू मेवणीच,
हा,
हा हो.
आणि तुमचं इकडं वाढू राहिलंय.
हम्म.
अहो दाजी,
मी आता ना उद्यापासून काय करणार आहे, मिठात भाकरीत आहे ना मिठाच एवढं मोठं वाटणार आहे.
तुम्हाला कळत कसं नाही बरं? इथं गावातले लोक किती नाव ठेवतील.
मामी जर मी भाकरी मीठ टाकलं ना काल मीठ टाकू नका, मग टिपाण सारखं बस.
हाय का, हाय का, हाय का, असं वरचढ बाबा आहे ना, एक शब्दच पडू देत नाही. हा, अहो आम्ही तर कदरलोय कदरलो, तुम्हाला काय सांग.
कलर मी बाय सकाळी जेवेल जावं मी, काय सांगा तुम्हाला.
हम्म.
होय दाजी, इथं येऊन काय काम धंदे करता का नाही?
नाही काम आहे ना, काम बिगर कामाचं कोणी
हा हा,
काय काम करता तुम्ही?
खायचं काम आहे, झोपायचं काम आहे.
एवढंच काम आहे, 2 काम फक्त. अहो मी तर आहे ना आता 5 वाजता उठते. हा, 5 वाजता उठत, मामी चहा करा, मामी नाश्ता करा. बाई झोप नाही झोप.
खरं मग आता कस काय आणला घरी बायकोला सोडून?
काय करा काय माहिती, तुम्ही तरी सांगा त्या पोरीला काही.
तिकडे मामाच्या माग कुठे चालली? इकडे सरकार.
मारा तिकडे सरकार जरा.
हो चला, आम्ही तुम्हाला जाताना सोडतो.
हा.
हा
थोडं
घरी चला.
हा
घरी चला.
नाही नाही, पाणी पावसाचं आहे ना, आता थांबलो 8-4 दिवस.
आता काय करावं आहे का?
आजो
जा गाडी आणलेली त्यांनी, मोठी गाडी आणली, त्याच्यात
हा.
साडू
हा.
नेऊन सोडतील तुम्हाला.
साडू आता आहे ना, आपल्याला हे घर कवर पुरणार आहे, आपल्याला घरी घरी जावंच लागेल ना.
हम्म.
आता कसं आहे, आता शिकता आपलं माय पौर्णिमा झाली, दिवाळी बिवाळी झाली का मग जाऊ.
म्हणजे अजून 2 महिने राहायचं गेलं.
नाही अजून 8 महिने.
बाप रे बाप,
कसा जगायचा सासरा तुमचा?
सासऱ्या जाऊन द्या, माझा विचार करा. थापू थापू मी परेशान झाले.
अरे तुला नाही काय होणार नाही टाइम.
हा
साडू
हा.
तुम्हाला काय, तुम्ही काढता झोपा.
येडं आले मार वाढला घरी. मी एक दीड भाकरी घालतो, आता 7-8 भाकरी घर घालतो त्या
वा.
अबो आता कसं
बाजरीच्या. मामी आज आहे ना गावा आपल्या जवारीच्या भाकरी करा.
हा ज्वारीच्या करते, बाजरीच्या करते, गव्हाच्या चपात्या बी करते.
हा चालेल,
बरं ते जाऊ द्या तिकडं, त्यांचं काय रोजच ते रडगाणं. बरं आमरस, आमरसाला बोललो होतं.
ते म्हणतात ना रोजचं मडण त्याला कोण रड.
हा आई.
हा करते ना,
चला बरं मग आमरस काय
तुम्ही खा आंबरस.
करू.
मामी तुम्ही मला कपडे करा, मला आंबरस नको.
कपडे.
कपडे काय उघडे का तुम्ही?
आता काय धोंड्याचं महिना काय तुम्हाला कपडे करायला?
आंबरस कपडे करते ना.
हा आमरसाला कपडे 12 महिने इकडेच पडलेले असतील आणि याला कुठं कपडे करायचे?
यांना कशाला धोंड्याच महिना खाऊ घालता? हा.
झाले झाले, पण याचा जावाने अंडरपॅन्ट आणावं का नाही?
तुम्ही ना.
हम्म.
मला अंडरपॅन्ट वापरायचं आणि मला बिगर अंडरपॅन्ट.
हा बाई, हा घराचे बाई, लई लई बाई
सांगा, तुम्ही विचार करा.
बरं साडू
लई.
लय चिरगुट चांगली आहे ती.
हा
साडू जेव्हा मामाची अंडर पॅन्टी बारीक बारीक होत्या, तर माझं वजन वाढले ना 27 किलो, 3 अंडर पॅन्टी फाडले.
हम्म. अयो.
हो.
खाली बस, खाली बस का टर, खाली बस का टर.
<laughs> ऐका आता कसं काय बोलावा,
लय पाहुणा अवघडले.
काय करून काय नाही या जावायला. मला तर येड लागायची वेळ आली, येड. हा
माय बायको, तुमची बाई बरं का हो, या अंडरपॅन्ट तुमचं कसं काय फाटलं?
हम्म.
अगं म्हणलं आता काय
बाई
साडू मी गेला असतो, पण मामी आणि मामा मला डळून देते नाही इडून.
हम्म.
ते म्हणते थांबा जावाय थांबा, त्यांना कोणी करमून लागायला.
काय करावा काय नाही आता, हसावा का रडावा?
असं झालंय बा आम्हाला.
हा असं झालं आम्हाला.
बरं जाऊ दे भाऊ.
बरं मी काय म्हणते, आता काय कर तुम्ही बसा गडबड
हा. तुम्ही आणले का अंडरपॅन्ट आणले?
हा.
नाही नाही,
हा.
बाया.
तुमच्या घालायला घालतो ना.
नाही तर तुम्ही तसेच काय मध्ये
नाही नाही, तुमच्या नाही पाटाचे, वजन नाही माझं लई.
साडू एक काम करा, ओय साडू एक काम करा.
त्या जावायसारखे जावाय समजले का तुम्ही त्यांना?
साडू हो, आज तुम्हाला
हा
अहो बाबा, आम्ही लगेच जाणार आहे.
अंडर पॅन्ट आहे ना?
तुम्ही आम्ही काय राहायला आलोय का इथं?
हा ते जाणार लगेच.
ओ साडू तुम्हाला अंडर पॅन्ट आहे ना?
लगेच जाणार आहे आम्ही आमरस.
हा हा.
अंडर पॅन्ट आहे ना? जाताना ठेवून जा आम्हाला, नाही आम्हाला आंघोळ.
काहून?
हा पुया कधी कमी पडली तर आहे ना.
यायला राहू द्या यायला.
काय वैताग आहे बाई.
हो परवा दिवशी आंघोळीला गोदडी नेसायची पळायला तर काय सांगा, त्या अंडर पॅन्ट नाही राहिली.
ओ बरोबर झालं, जावई लेक आले
बदल लावून.
बस झालं तुमचं ते अंडरपेंटीचं करा ना, चला खाऊ द्या आम्हाला.
माझी. हा करून द्या त्यांना चहा पाणी जरासं. हा
मामी त्यांना चहा करा, मला दुधानं साखर टाकून.
हा तेच काय गाय बांधते एक दारात
अयो. अहो
अरे
तुमच्यासाठी आता.
दाजी, माझी आई की तुमची?
तुम्ही का आमच्या कुठं का का आता?
हे.
हा
हे काय
नोकर बिकर आहे का हो ही?
हे पैलवान पैलवान करायचं काय यांना कुठं कुस्तीत
काय झालं काय?
हा ना.
पाठवायला?
ते दुखत बिकत काय तुमचं?
हा.
काय नाही, काय नाही, कवडीचं दुखत नाही.
अरे हा, घाम काढी एखाद्याच.
चांगलं झालंय गरोदर बाईच्या वर यांचं. चला जेऊ का?
हा मग बरं मी काय म्हणते, बसा ना, चहा करते ना पहिले.
जेऊ आपण, चला.
तुम्ही बसा ना आता.
चहा नाही, आता जेवणच करू.
डायरेक्ट जेवायचं,
अहो आज स्वयंपाक करायचा आहे, बसा.
मामी एक काम करा.
तुम्हाला काय वाटलं, लगेच तयार आहे का?
आमरस.
ओ मामी,
नाही, बसा.
आमरस करायचा आहे
अजून
ओ मामी, ओ
अजून.
पिळायचे ते लय काम आहे.
मग तुम्ही एक काम करा ना, ते गावात जाऊन आंबे घेऊन या ना.
काय, पिळू लागायला का?
ओ मामी, त्या त्या आंबरास नका माग लागू, तो रस्सा उरेल, रस्सा भाकरीचा पाहुण्याला.
आई आई ग बघ ते काय म्हणतात
हा तुमच्यासारखे काय ते इतक्या वर्षातून 6 महिन्यानंतर आले ते, त्यांना आमरस खाऊ घालायचंय.
म्हणजे तुम्ही खा पीस पीस आणि आम्हाला द्या रस्सा.
मामा संध्याकाळचं आहे ना, 2 किलो बोकडे घेऊन ये, 2 किलो.
बाबो
बाई.
साडू काय खात नाही, मेवणी खात नाही.
दाजी, होय दाजी, पैसा तुम्ही देणार आहे का?
खाणं हे का काय आहे?
नाही मामा आहे ना.
मामा आहे ना.
मामा आहे ना, मामा आहे ना इथं पोसायला.
चांगला भुगा पाडलाय मामाच तुम्ही.
हा मामा पार गेलाय वाकून पार यांच्या पायी.
कसं कसं सहन करता तुम्ही दोघं?
काय करा बाई, आम्ही लय कदरलो आता, काय सांगू तुला बाई. मी तर लय म्हणजे लय, मला तर ना असं झालं कुठं जाऊन निघून का माहिती.
मामा येताना ना 3 गोटक्याच्या पुढे आणा.
जाऊन दे जाऊन दे, नको टेन्शन. हा.
हाय का आता येड काय बोला.
गुटखा आणा म्हणते.
बरं मी काय जाऊन यांच्याकडून नाद बसा तुम्ही, आम्ही काय करतो पहिले चहा ठेवतो.
हा बरोबर, आवरा बरं तुम्ही
हा चल चल चल.
मामी चांगलं 1 लिटर असेल तर दूध आणा साखर टाकून.
हा कोरा चहा पाजते तुम्हाला आता.
पोऱ्यांना तर नको.
झोपा तुम्ही, झोपा.
साडू काय आणलं का नाही खायला जेवाय पुरतं?
काय नाही नाही आणलं ते
मग वाने घेऊन ये ना.
कवर राहत इथं, तुम्हाला पटत का?
मामा द्या ओ मामा, त्यांना 150 रुपये द्या साडू का.
ते तुमच्या मामा घ्यावं लागेल, तुझ्याकडून काढून घेतो.
इंग्लिश आणि इंग्लिश आहे ना.
हा
मामी कसं जातात.
हा.
थांबा
नाही, मामी कडून आणतो ते. देते मामी काढून घेतो.
मामी, हो मामी, 150 रुपये द्या हो.
आता काय आहे? कशाला
त्या पाहुण्याला कोटर आणायला येतो.
बाई? आता ते पैसे बी मी तुम्हाला देऊ का?
इंग्लिश प्यायचं, इंग्लिश प्यायचे आज.
चपटीवरून आता इंग्लिशवर आले का तुम्ही?
हा पाहुणा म्हणलं मी घेऊन येतो ना साडू.
तुमचे तर लय चोचले वाढायला लागले. हा पाहुणा बिवणा काही नाही म्हणणार असं.
बरं बरं जाऊन दे.
हा बसा का गुमान.
साडू साडू, मामी म्हणली का मी पाहुण्याला पैसे देऊन टाकीन त्याच्या पदर आणा वा.
काय
मामी म्हणली का पाहुण्याला पैसे देऊन टाकीन तुमच्या पदर घेऊन या.
मी काय आणत नाही, माझ्याकडे रुपये नाही.
हाय हाय आवरा पाव बरं खिशामध्ये.
ये काय गावात घेऊन जा यांना, नानाच हे करू त्यांना.
इकडे कुठे घालता हात खिशात?
नाही तुम्ही वर तुम्ही दोघे
घेऊन या जा,
द्या पैसे द्या.
जा ना.
माझ्याकडे पैसेच नाही तुम्ही.
हो मामीला सांगितलं का त्यांना आणायला लावा, तुम्ही प्या, मी त्यांना पैसे देऊन टाकीन पाहुणे.
मोठा साडू आहे जा.
नाही नाही, मी दारूच नाही पेतन, दारू नाही पेत मी.
साखळी कायची चांदीची का साधी?
काय तिकडे नजर चालली का तुमची आता साखळीकडे? हा भागा ना काही इथं.
नाही म्हणलं मोड. बरं मामा तुम्ही बसू नका. पाहुण्याला आहे ना चिकन आणा पावशेर आणि मला बोकड्याचा आणा 1-1.5 किलो. पाहुणा जेवणच जाईना आला इथं.
म्हणजे पाहुण्याला पावशेर चिकन आणि तुम्हाला बोकडाचं 1.5 किलो.
हा
काय भाऊ, असं वाटतंय यांना तुम्ही एक काम करा ना.
जावई ना मला अजून बघा जावई, मोठे जावई ना अजून 8 दिवस जर थांबले ना तर खाल्लं रान वापायला लावेल मला.
हाणून मारून द्या ना काढून. हं, ते ना बरोबर आहे.
हम्म.
आहे का तुमच्या गावाला कधी गिऱ्हाईक द्या पाठवून.
कशाला वावराला का? बघा त्यालाच बसलेले तुमच्या वावराला हे लावायला
हम्म.
का तर साडू सगळ्याला माणसानं लाजा, पोटाला लाजू नये, मागून खावा.
गिराईक. फुकट तर खायला लाजाव माणसाने, बिन लाज नाही व्हावं.
मामा, हो मामा, बोकडाची बघ माटी आणा बघा टिंगारा, म्हणजे मांस खाणलं राहते.
बर. हा ना.
यांच्या टिंगरवर फटके द्या बाबा, काय माणूस आहे हो.
हो, चला जेवायला.
चला.
दाजी, जरा गप्प बसा, झोपा झोपा.
चला चला, झोपू द्या त्यांना, काय नादी लागले.
ओ, चला बाबा जेवायला.
मी आलोच होता रस प्यायला ना.
हा.
झोपा इथं, रस प्यायला येत.
अजून तेच खाल्लेलं चिरलेलं.
मामा येऊ का कधी वाटी प्यायला येऊ?
चला बा. तुमचं मटण नाही लागायचं मला माहिती. चला.
मामा, हो मामा, इकडे ना हो.
थोडं थोडं प्या तुम्ही काय. चला हो तुम्ही चला.
हो द्या ना 50 द्या ना.
अहो ते जास्त खातील ते, चला लवकर.
द्या ना 50 द्या ना.
एक तर जीव मावाला तुमच्याकडे.
द्या वाढून फाटा फाटा मामी.